राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं यंदा पालखी सोहळ्यानिमित्त गजर विठुरायाचा जागर आरोग्याचा हा उपक्रम राबवला जातोय. वारीच्या माध्यमातून आणि Pudhari Newsच्या साथीने आरोग्य योजना घराघरात पोहोचवली जाते. आरोग्य विभागाचा हा उपक्रम नेमका काय आहे बघूया.
देऊनी आरोग्य शिक्षण सुज्ञ करूया प्रत्येक जण, ध्येय एकची जाण आरोग्य संपन्नतेचे. रामकृष्ण हरी माऊली. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आलेला, तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेला स्तुत्य उपक्रम आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, अर्थात आरोग्य ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून मी कीर्तनकार सपनाताई महाराज साखरे आपल्या सर्वांचं स्वागत करते.
विठ्ठल विठ्ठल.
लसीकरणामुळे काय होते? एक, आजार वाढतात, दुसरं शरीरात विष पसरतं आणि तिसरं रोगांपासून संरक्षण मिळते.
या रोगापासून संरक्षण भेटतं.
अगदी बरोबर उत्तर माऊलींनी या ठिकाणी दिलेलं आहे पहिल्या प्रश्नाचं. तर माऊलींसाठी दुसरा प्रश्न असा आहे, जन्मावेळी कोणती लस दिली जाते? एक डी पी टी, दुसरं बी सी जी आणि तिसरं M R.
B C B.
B C G. तर दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर माऊलींनी अगदी बरोबर दिलेलं आहे. तर तिसरा प्रश्न तुमच्यासाठी, लसीकरण कुठे मोफत मिळते? एक फक्त खाजगी हॉस्पिटलमध्ये, दुसरं फक्त मोठ्या शहरात आणि तिसरं सर्व शासकीय आरोग्य केंद्रामध्ये.
सर्व शासकीय.
तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर माऊलींनी अगदी बरोबर दिलेले आहे. माऊलींसाठी टाळ्या.
विठ्ठल विठ्ठल.
उच्च रक्तदाब टाळण्यासाठी काय आवश्यक आहे? एक, जास्त मीठ खाणं, दुसरं दररोज चालणं आणि तिसरं कमी झोप.
दररोज चालणे.
अगदी बरोबर पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, उच्च रक्तदाबामुळे कोणता धोका असतो? एक खोकला, दुसरं हृदयविकाराचा झटका, तिसरं ताप.
हृदयविकाराचा
दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. तर तिसरा, उच्च रक्तदाब असल्याने कोणती सवय टाळावी? एक फळं खाणं, दुसरं तंबाखू सिगरेट आणि तिसरं चालणं.
तंबाखू सिगरेट.
अगदी बरोबर या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे.
विठ्ठल विठ्ठल.
निरोगी राहण्याची भक्ती ठेवून मनामनात आरोग्य योजना पोहोचूया घराघरात. रामकृष्ण हरी माऊली. आपण आरोग्य ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून वारकऱ्यांशी आरोग्य संवाद साधत आहोत. तर इथे काही वारकरी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांच्याकडे आरोग्याबद्दलची माहिती व त्यांच्याशी करूया आरोग्य संवाद. चला तर मग. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव?
आपलं नाव मंगल मदन साबळे.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही उटी ब्रह्मचारी.
तर वारीच्या वाटेवरती तुम्हाला इथपर्यंत आरोग्यविषयक सेवांचा काही लाभ झाला का? काय सांगाल तुम्ही?
हो, झाला म्हणून लाभ झाला म्हणून आरोग्य शरीराचा लाभ झाला, हे झालं, डोळ्याची तपासणी हे ते.
डोळे तपासणी झाली, चष्मे सुद्धा दिले आम्हाला.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही सस्ती, तालुका पातूर, जिल्हा अकोल्यामधून आलेलो आहोत आणि यावर्षी सुविधा पाहून खूप छान वाटलं. सर्व व्यवस्था सुव्यवस्थित आहे आणि इथं आल्यानंतर आरोग्य तपासणी केली. बसमध्ये माझा चष्मा फुटला तर इथं आरोग्य तपासणी करून त्यांनी मला नवीन दिला आहे, त्याबद्दल समाधान वाटते.
तर माऊली, आरोग्यविषयक माहिती अधिक माहिती जाणून घेण्याकरता मी काही प्रश्नांच्या द्वारे तुमच्याकडून माहिती घेत आहे. मच्छर टाळण्यासाठी काय करावे? एक, उघड्यावर पाणी ठेवावे. दुसरं, झोपताना मच्छरदाणी वापरावी आणि तिसरं, दररोज फक्त फवारणी करावी.
नाही नाही, मच्छरदाणी वापरावी.
अगदी बरोबर उत्तर या ठिकाणी माऊलींनी दिलेलं आहे. तर दुसरा प्रश्न माऊलींसाठी, तोंडाचा कर्करोग कशामुळे होतो? एक, फळं खाल्ल्यामुळे, दुसरं तंबाखू गुटखा बिडीमुळे आणि तिसरं थंड पाण्यामुळे.
तंबाखू गुटखा बिडीमुळे.
अगदी बरोबर उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तिसरा प्रश्न असा आहे, तंबाखू सोडल्यानंतर किती वेळात शरीर सुधारायला लागते? एक, दोन वर्षे, दोन, लगेचच आणि तीन, दहा वर्षांनी.
दोन वर्ष लागतील.
तुम्ही काय सांगाल?
लगेचच.
लगेचच. तर या माऊलींनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, दारूचा कोणता अवयव सर्वात आधी खराब होतो? एक, डोळा, दुसरं लिव्हर आणि तिसरं पाय.
लिव्हर.
अगदी बरोबर या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे दुसऱ्या प्रश्नाचं. तर तिसरा प्रश्न तुमच्यासाठी, टीबीचा प्रसार कसा होतो? एक, पाण्यातून, दुसरं हवेतील थुंकीच्या कणामुळे आणि तिसरं खाण्याच्या भांड्यातून.
हवेच्या थुंकीतून करा.
तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर माऊलींनी अगदी बरोबर दिलेलं आहे. या ठिकाणी या माऊलींनी तीनही प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर दिली. तर सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे छोटासा सन्मान आपण करत आहोत. घाला हा हा रामकृष्ण हरी.
टोपी घालू का? रामकृष्ण.
विठ्ठला विठ्ठला.